हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते. हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते. ताई तुला नेसायला साडीच नाही, लग्नाला येऊ नको बाई. ताई तुला नेसायला साडीच नाही, लग्नाला येऊ नको बाई. साडी मी मैत्रिणीची घेते दादा मी लग्नाला येते. साडी मी मैत्रिणीची घेते दादा मी लग्नाला येते. हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते. हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते. ताई तुला बसायला गाडीच नाही, ताई तुला बसायला गाडीच नाही, लग्नाला येऊ नको बाई. ताई तुला बसायला गाडीच नाही, लग्नाला येऊ नको बाई. गाडी मी भाड्याने घेते दादा मी लग्नाला येते. गाडी मी भाड्याने घेते दादा मी लग्नाला येते. हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते. हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते. ताई तुला जेवायला जेवण नाही, ताई तुला जेवायला जेवण नाही, लग्नाला येऊ नको बाई. ताई तुला जेवायला जेवण नाही, लग्नाला येऊ नको बाई. घरून टिफिन मी घेते दादा मी लग्नाला येते. घरून टिफिन मी घेते दादा मी लग्नाला येते. हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते. हंडा नि कळशी मी घेते दादा मी लग्नाला येते.